देशातले शेतकरी दिल्लीला जाऊन बसले, महिनोन महिने बसले, 700 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तरी साहेब भेटायला गेले. आजही आधारभूत किंमत आम्हाला मिळाली पाहिजे म्हणून दिल्लीत जाऊन शेतकरी बसलेले, पण तडजोड नाही, चर्चा नाही. या देशातल्या शेतकऱ्यांच्या बद्दल प्रचंड द्वेष भारतीय जनता पक्षाच्या मनात आहे, म्हणून काल परवा त्यांनी निर्णय घेतला, पांढरा कांदा फक्त फक्त आणि फक्त गुजरातचाच निर्यात करण्याचा निर्णय घेतला. आपल्या महाराष्ट्रातला कांदा गेला असता, पण कांदा फक्त गुजरातचा 2000 टन निर्यात करायला विशेष लायसन्स दिलं, परवानगी दिली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी यांचं काय घोडं मारलं त्याचाही विचार केला पाहिजे. आता लोकांना फसवण्यासाठी जुनी ऑर्डर वेगळ्या देशांच्याशी आपले कांदा एक्सचेंज करायची जी काही ऑर्डर पूर्वी होती ती ऑर्डरचे दाखले बाहेर पाठवत आहेत. पण मूळ त्यांनी पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी गुजरातच्या शेतकऱ्यांचा कांदा, गुजरातच्या व्यापाऱ्यांचा कांदा पाठवण्यासाठी मुंबईच्या JNPT पोर्टाला परवानगी दिली, पण महाराष्ट्रातला कांदा आजही परदेशात जाऊ शकत नाही. ही अशी आजची अवस्था आहे.